शिक्षणाचं महापर्व तुमच्यासाठीच! पुणे टाइम्स मिरर सादर करतंय एज्युकेशन एक्स्पो 2025. शिक्षण, नवकल्पना आणि संधी यांचा भव्य उत्सव एकाच छताखाली! विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनो, तुमच्या स्वप्नांना दिशा देणारा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन करणारा हा मंच चुकवू नका. शिक्षण क्षेत्रातील नामांकित संस्था आणि करिअर मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ, फ्युचर-रेडी कोर्सेस आणि प्रोग्राम्स, सगळं काही एकाच ठिकाणी.
तसेच ज्यांना 10वी आणि 12वीत 80%पेक्षा जास्त गुण आहेत, अशा हुशार विद्यार्थ्यांचा होणार आहे विशेष गुणगौरव.
स्थळ मेफिल्ड ग्राउंड, खराडी. 11 आणि 12 जून, सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. प्रवेश पूर्णतः मोफत आणि सगळ्यांसाठी खुला. आणि हो, विद्यार्थी आणि पालकांनी QR code scan करून गुगल फॉर्म नक्की भरा, कारण तुमच्यासाठी आहे एक खास सरप्राईज. तर मग तयार आहात ना एज्युकेशन एक्स्पो 2025 ला भेट देण्यासाठी?